राम राम शेतकरी मित्रांनो, आज कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे आणि ती का आली याच्यावर आपण एक केळीवरतून सांगणार आहोत. <clears throat> मागच्या वर्षी आपण त्या शेतामध्ये पपई लागवड केलेली होती. पपई लागवड झाली फेब्रुवारीमध्ये, पपई चांगली होती, पूर्ण क्षेत्र क्लिअर होतं, डायरेक्ट काही एक प्रॉब्लेम नव्हता. जुलै ऑगस्टपर्यंत आपली पपई चांगली होती, रोगराई काही एक नव्हता. पण बाकी आमच्या गावामध्ये ज्या पपया होत्या त्यांना व्हायरस येऊन गेलेला होता आणि खराब पण झालेली होती. तसं आपल्या या 2-4 झाडं होते, पण जे ऑगस्टमध्ये पाऊस पडला आणि नंतर आपण थोडं आपल्याही मिस्टेक म्हणता येईल, तिथे तणनाशक मारलं होतं आपण आणि 3-4 दिवस एकदम कडक ऊन पडलं, त्याच्यामध्ये ते पपई संपूर्ण म्हणजे 60% खराब झालेलं होतं. 40% राहिले त्याच्यामध्ये नर होते, काही माल होता तो काही कापला बी गेला नाही आणि जो होता तो स्वस्तमध्ये मागत होते, त्याच्यामुळे आपण रोटावेटर मारून दिला. पहिल्या वर्षी पपई गेलं फेल मोठ्या पीक म्हटलं. आणि दुसऱ्या आता केळी लागवड केली. केळी लागवडमध्ये ज्या वेळेला आपण आपलाही निर्णय चुकलेला आहे तो थोडा, आपण एप्रिलमध्ये केळी लागवड केलेली आहे. आमच्या एरियामध्ये लागवड करत नाही, पण मी केली होती. त्याच्यामुळे अति टेम्परेचरमुळे असं जडतं आहे. आणि जे आपण काही सांडलेलं आहे अगोदर उगण शक्ती भरपूर कमी झाली, त्याच्यानंतर सांधण झालं, सांधणमध्येही हा प्रकार होतो आहे. त्याच्यामुळे हे केळी काढणं महत्त्वाचे झालेलं आहे. केळी काढावंच लागणार आहे, नाहीतर ज्या वेळेला आपण माल काढू त्यावेळेला 19-20 माल निघणार आहे. म्हणजे एकदा 5-50 झाडाचं निघेल, व्यापारी त्यावेळेला कोणी घेणार नाही. आणि आजकाल रोपांमुळे काय होतं आहे, एक 7 मार्क एका खड्डे माल निघून जातो, त्याच्यामुळे आपल्या छोट्या मोठ्या शेतकऱ्याकडे कोणी येत नाही. शेतकरी मित्रांनो, उलटाईन मला असं वाटतं की मी ज्या वेळेला कडधान्य आणि कापूस हे घेत होतो त्यावेळेला उलटाईन आनंदी होतो, खर्च कमी उत्पन्न येतं. याच्यात थोडा इकडे आलो मी आणि मागच्या वर्षी कापसामध्ये याच्यात पपईमध्ये मार खाल्ला, तर या केळीमध्ये खातो आहे. अति टेम्परेचरमध्ये बघा कसं होतं आहे. तर हे आपलं तरी छोटं आहे, आता मोठा जो लागवड आहे त्याच्यामध्येही जास्त प्रकार झालेला आहे. म्हणजे आता जे मागे पाऊस पडला, गारपीट झाल्यानंतर अजून टेम्परेचर वाढलं, अजून कमी झालं, पाऊस पडला 28 मेला पाऊस पडला, त्याच्यात थोडं बरं झालं. पण अजून 2 ते 3 दिवसानंतर इतकं टेम्परेचर वाढलं आहे आता की टेम्परेचरनं डायरेक्ट खाली बसून जात आहेत. मोठ्या बागाला फरक पडतो आहे तर हे छोटं आहे आणि जे निघतं आहे ते पण जळून जात आहे.
पूर्ण कोंब जळून जात आहेत, निघालेले कोंब आहेत, जळून गेला. असं सर्व ठिकाणी होतं आहे. त्याच्यामुळे आपण बघा, इथपर्यंत आला, लगेच जळून गेला. अति टेम्परेचर, खालतून ओलावा, वरतून टेम्परेचर, त्याच्यानं बाष्प बसून ते जळतंय. तर शेतकरी मित्रांनो, हे <clears throat> ठेवून फायदा नाही आहे. या अशा कारणांमुळे शेतकरी करायला जातो काही, होतं काही. तर कर्जबाजारी व्हायला मेन हा पण पॉईंट आहे. पण आपण SR culture जे वापरतो आहे, त्याच्यामुळे आपल्याला खर्च कमी असल्यामुळे फक्त आपलं बिजवाईला जो लागलेला खर्च आहे आणि एकदा निंदन केले आहे. बघा, 8-10, 15 दिवसापूर्वी आपण निंदन केलेलं आहे. 5000 रुपये आपल्याला 2 एकरला खर्च आलेला आहे तो निंदनला. बाकी आता 2-4-8 दिवसापूर्वी 24-24-0 दिलेला होता आपण SR कल्चरमध्ये टाकून. बस इतका खर्च केलेला आहे. आता बाजूला बघू शकता तुम्ही की टेम्परेचरनं कसं होतं आहे. हे बघा, हे ओलावा आहे, सर्व आहे. आपलं तर अजून बाहेर निघतंय. काही भाग जिथे हे आहे तिथं खराब झाला आहे. आता कोणी म्हणेल तणनाशकनं झाला आहे, पण नाही, मोठ्या बागमध्येही प्रॉब्लेम आहे. जो खालती बुरांचा भाग आहे तो जास्त बसलेला आहे. हे अति टेम्परेचरनं होतं आहे, कारण हे जो टेम्परेचर असतं हे वेगळं असतं. हे बघा कसा शेक बसतो. ज्या जागेवर सायर आहे, सावली आहे, त्या जागेवर मात्र खोडं चांगले असतात. बघा, ते तिकडेही, त्या निंबाकडेही, पण बागी अति टेम्परेचरनं बाग आपला खराब झालेला आहे. आता का रोटाविटर मारून पुढचे नियोजन करूया. धन्यवाद.